दिवसापूर्वी पुण्यामध्ये
अमोल, थोडासा मागव.
4000 कोटीपेक्षा जास्त अंमली पदार्थ सापडले. सोमवारपेठमध्ये, पुण्याच्या मध्यवस्तीमध्ये सोमवारपेठमध्ये राहणाऱ्या माने व्यक्तीला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांनी दौंड तालुक्यातील कुरकुंभ गावामध्ये MIDCमध्ये अशा प्रकारचं पुणे जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग तयार करण्याचा कारखाना आपल्याला सापडला. ललित पाटील प्रकरणापासून मी रोज पोलिसांशी, वर्तमानपत्राशी, चॅनलशी बोलतोय आणि त्याच्यामध्ये ललित पाटील प्रकरणाचा तपास पूर्णपणे ह्या सरकारने नेला नाही. ज्या संजीव ठाकूरांनी ससूनमध्ये ललित पाटीलला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्याचा वावर, त्याला जेलमधनं ससूनमध्ये ठेवण्याचा जो प्रकार केला त्यामध्ये सर्व आरोपींना अटक झाली, पण सरकारने संजीव ठाकूरांना पाठीशी घालून त्यांच्यावर आत्तापर्यंत कुठली कारवाई केली नाही. पुणे पोलिसांनी अहवाल पाठवला आणि त्या अहवालावर मुख्यमंत्र्यांनी आणि त्या खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी याच्यावर कुठलाही निर्णय घेतलेला नाही. सरकार अशा लोकांना पाठीशी घालतंय हे चित्र स्पष्ट होत आहे. आणि मी ज्या वेळेला ललित पाटील पकडला गेला त्यावेळेला मी पोलिसांशी सांगितलं, पोलिसांशी बोललो की ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगार, आंतरराष्ट्रीय टोळ्या ह्यामध्ये कार्यान्वित आहेत आणि पुण्यात नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये पंजाबनंतर पुणे हे अंमली पदार्थांमध्ये व्यसनाधीन होताना आपल्याला दिसतंय. आणि काल जो आरोपी पकडला तो एक परदेशी नागरिक पकडला, म्हणजे ह्याचाच अर्थ आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये, या पुण्यामध्ये, या सोमवारपेठेमध्ये, या घरापर्यंत हे अंमली पदार्थाचे टोळ्याचे विक्रेते पोचले. आणि एक ललित पाटील नाही तर अनेक ललित पाटील आज कार्यान्वित आहेत. झोपडपट्ट्या असतील, तुमच्या शाळा असतील आणि जे pub आहेत, म्हणजे परवा दिवशी pune police आयुक्तांनी जे pubची एक नियमावली केली आणि त्या नियमावलीमध्ये 1:30 वाजेपर्यंत pub चालू ठेवावे आणि त्यामध्येच खऱ्या अर्थानं अंमली पदार्थ मिळतात असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामध्ये पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये लाखो विद्यार्थी हे पुणे शहरामध्ये शिकायला येतात आणि शिकायला येताना पुणे विद्येचं माहेरघर, पुणे छत्रपती शिवाजी महाराजांचं, सावित्रीबाईंचं पुणे आणि असा वारसा लाभलेल्या पुण्याच्या इतिहासामध्ये pub संस्कृती पोलीस आयुक्तांनी ज्या पद्धतीने त्याला नियमावली दिली त्याचा मी मनापासून पहिल्यांदा निषेध करतो. कारण हे pubमध्ये अंमली पदार्थ मिळतात आणि अधिकृत हे pub विक्रेतेमधनं आंतरराष्ट्रीय गुन्हेगार त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय टोळ्या तिथं कार्यान्वित होतील आणि अधिकृत ह्याच्यामध्ये भ्रष्टाचाराची पाळंमुळं ही पोलीस खात्यापर्यंत जाऊन पोहोचतील असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि माझंच मत नाही, अनेक लोकांची मत आहे की आपण एखादा परवाना दिला आणि तिथं काय चाललंय हे बघायला पोलीस जाणार नाही. प्रचंड हप्ता ह्यामध्ये पोलिसांना मिळणार आहे. तर ही नियमावली जी केली ही pub संस्कृती पुण्यात नसावी असं पुणेकरांचं मत आहे आणि पुणेकरांचं मत तेच माझं मत आहे. आणि ह्याच्यामध्ये मी सातत्यानं म्हणतोय की ही अंमली पदार्थ सर्वसामान्य लोकांच्या उंबऱ्या जाऊन थांबलेले आणि ही कधी आज जातील याचा तपास लागणार नाही, कारण आज 4000 कोटीपेक्षा जास्त ड्रग्ज सापडले म्हणजे पुणे पोलिसांचं अपयश आहे. कारण वर्षभर मी सातत्याने हेच बोलतोय आणि त्याच्यामध्ये आज सापडलेलं हे सगळं जे आहे अंमली पदार्थ, एवढा मोठा कारखाना पुणे जिल्ह्यामध्ये होतोय आणि मग पोलीस यंत्रणा काय करते, गुप्तचर यंत्रणा काय करते, पोलिसांची LIB काय करते, ह्याच्यात शंका येण्यासारखं काम ह्या कालच्या रेडमध्ये दिसतंय. आज ज्या पद्धतीनं पुणे शहरामध्ये तरुणांची ज्या पद्धतीने अंमली पदार्थामुळे त्यांचं नुकसान होतंय, त्यांच्या कुटुंबाचं नुकसान होतंय आणि pune police आयुक्त बी एक कुटुंब प्रमुख आहेत, म्हणजे त्यांना आमची सगळ्यांची एक जबाबदारी की आमची मुलं सुरक्षित राहिली पाहिजे, आमची पोरं व्यसनाधीन झाली नाही पाहिजे, आमचा पुण्यातला प्रत्येक मुलगा हा चांगला राहिला पाहिजे असं आमचं मत आहे. आणि ह्याच्यामध्ये पुणे पोलिसांनी ज्या पद्धतीनं स्लो जो तपास चालला आहे हा तपास गतीने वाढवला पाहिजे आणि ललित पाटील प्रकरणात संजू ठाकूरला अटक नाही झाली तर याचाच अर्थ आहे की सरकार यांना पाठीशी घालते, पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये अपयशी ठरतात असं दिसतंय, असं माझं मत आहे. तर म्हणल्याप्रमाणे पबला ज्या पद्धतीने नियमावली केली ही नियमावली चुकीची आहे. आज पुणे शहरामध्ये हुक्का पार्लरच्या नावाखाली त्या ठिकाणी अंमली पदार्थ मिळतो ही वस्तुस्थिती खरी आहे आणि हे जर पोलिसांनी बंद नाही केलं तर 2-3 एखाद्या आम्ही जिथं हुक्का पार्लर आहे तिथं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या 2 दिवसात जर हे हुक्का पार्लर बंद झाले नाही तर मी स्वतः जाऊन माझे कार्यकर्ते आम्ही सगळे पुणेकर जाऊन त्या ठिकाणी हुक्का पार्लर बंद केल्याशिवाय राहणार नाही. कारण आता जी सरकारला भाषा कळते, जी पोलिसांना भाषा कळते त्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. कारण हुक्का पार्लरमध्ये अनेक ठिकाणी अंमली पदार्थ मिळतात, pub संस्कृतीमध्ये अंमली पदार्थ मिळतात. आज आपण पाहिले टेरेसवर जे आता परमिट रूम चालू झाले, हुक्का पार्लर चालू झाले, ह्या ठिकाणी पैशावाल्याची मुलं आणि गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी जाऊन घरातले पैसे कसे नेतात हे आपण बघितलं असेल.
रूफटॉप, हा.
रोज आपण वर्तमानपत्रातनं वाचतोय की आईचा गळा दाबला, आजीला मारलं, वडिलांच्या खिशातनं पैसे नेले आणि अशा पद्धतीने ही संस्कृती ही थांबवली पाहिजे, pub संस्कृती थांबवली पाहिजे. नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. पोलिसांनी याची नोंद घ्यावी, होणाऱ्या परिणामाला पोलीस जबाबदार राहतील हे माझं मत आहे.
आता जे ड्रग सापडलेला आहे.
नाही नाही, pub बंद करावे का नियमावली पबवाल्यांना ठरवून द्यावी, काय नेमकी मागणी काय?
pub संस्कृती पुण्यात नसावी, कारण पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये pub संस्कृती नसावी असं माझं मत नाही, पुणेकरांचं मत आहे आणि हे सर्वांचंच मत आहे. पुणे विद्येचं माहेरघर आहे, छत्रपतींचं हे पुणे आहे, सावित्रीबाईंचं पुणे आहे. त्यामुळे अशा ह्या पुणे शहराला एक वारसा लाभलेला आहे आणि या वारसा लाभलेल्या पुणे शहरात व्यसनाधीन तरुणाई राहिली नाही पाहिजे, त्यासाठी हे pub संस्कृती आणि हुक्का पार्लर हे पोलिसांनी बंद केले पाहिजे असं माझं मत आहे आणि पुणेकरांचं मत.
हे या सरकारने हे सगळं केलं असं तुम्हाला वाटतं का, किंवा सरकारचा आशीर्वाद आहे? एका साईडला जर पाहिलं तर IT hub हे आणलं गेलं पवारांनी किंवा राजीव गांधींनी आणि नंतर ही अशी परिस्थिती पाहायला मिळते.
बघा, या देशातली तरुणाई सक्षम झाली पाहिजे, सुशिक्षित झाली पाहिजे, शिकली पाहिजे. त्यासाठी तत्कालीन कैलासवासी पंतप्रधान राजीव गांधी यांनी IT आणले, संगणक आणला. महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांनी ITचे अनेक उपक्रम केले, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी IT आणली. आणि काँग्रेसच्या काळामध्ये तरुणाई ही सक्षम व्हावी, ही व्यसनाधीन नाही व्हावी, या देशामध्ये तरुणाईंनी चांगल्या पद्धतीने काम करावं, शिक्षण घ्यावं, मोठे मोठे उद्योग आणावेत आणि त्यांची प्रगती व्हावी. पण आज हे सरकार pub संस्कृती आणून ही तरुणाई बिघडायचं काम करते. ही वस्तुस्थिती खरी आहे आणि ही वस्तुस्थिती आपल्याला दिसते. त्यामुळं ह्या सरकारने ताबडतोब pub संस्कृती ही बंद केली पाहिजे आणि जे अंमली पदार्थ आहेत त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे. संजीव ठाकूरला ह्याच्यामध्ये जर अटक नाही केली तर परत एकदा सांगतो की हे सरकार संजीव ठाकूरला पाठीशी घालतंय आणि सरकारचा हा दोष आहे.
पालकमंत्र्यांचं शहरावर दुर्लक्ष होतंय का?
पालकमंत्री, मी सगळ्यांशीच बोलतोय की ह्या पद्धतीने जर होत असेल तर सरकारचं लक्ष जनतेवर नाही, सरकारचं लक्ष ईडीची लोक घेणे आणि त्यांना मंत्रिपद देणे हे सरकारचं काम आहे. आणि सरकार जनतेमध्ये कुठेही काम करत नाही. जनता हवालदिल झाली. आज बेरोजगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, ट्रॉफिकचे प्रश्न आहेत आणि विविध प्रदूषणचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. ह्या प्रश्नाला बगल देऊन स्वतःची खुर्ची कशी उभवायची, स्वतःची सत्ता कशी टिकवायची, पिढी करून कशी लोक न्यायची, ही परिस्थिती देशामध्ये राज्यामध्ये चाललेली आहे. ही काय देशाला प्रगतीकडे नेणार नाही.
नाही, काही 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 pub मालक जे आहेत ते हे सगळं बंद झाल्यानंतर पालकमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली आहे. मग पालकमंत्र्यांची जर भेट घेत असेल ते pub बंद कसे होणार? तुम्ही अधिवेशनाच्या संदर्भात आवाज उठवणार आहे का?
बघा, मागच्या अधिवेशनामध्ये मी हेच बोललो की उडता पंजाब नंतर महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थ आलेत. मी सातत्यानं बोलतोय. मागच्या अधिवेशनामध्ये मी माझे विचार मांडले, जनतेचे विचार मांडले. सरकारला काय जाग येणार नाही, पण येणारे अधिवेशन 3 दिवसाच्या आता त्याच्यामध्ये काय मला संधी दिली बोलायची तर मी पुणेकरांचे प्रश्न नक्कीच त्या ठिकाणी मांडल्याशिवाय राहणार नाही. पण नाही मांडले, तिथे मला नाही संधी मिळाली तर रस्त्यावरून मी पुणेकरांचे प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही.
मग पालकमंत्री का दुर्लक्ष करतात आणि का pub मालकांना सपोर्ट करतात?
नाही, पण रस्त्यावर <clears throat> कोविड काळात पालकमंत्री दर शुक्रवारी बैठक घेत होते. तुम्ही नेहमी सांगता की मी रस्त्यावर उतरील, रस्त्यावर उतरील. रस्त्यावर उतरण्याची वेळ का आमदारावर येते? कारण कोविड काळात प्रत्येक कोविड बैठकीला सगळे आमदार पुण्यातले उपस्थित राहत होते. शुक्रवारी या कोविड मीटिंग व्हायच्या, या मीटिंग बंद झाल्यात असं वाटतं आणि याच्यामध्ये परिणाम दिसू लागला.
सरकारचं लक्ष नाहीये. मी परत एकदा म्हणतो की सरकारचं लक्ष नाही. सरकार खुर्ची खुर्चीवर दंग आहेत, सत्ता कशी टिकेल ह्याच्यासाठी काम करतात आणि तेच काम आता सध्या अख्खं मंत्रिमंडळाचं चाललंय.
नाही, पालकमंत्री कुठे व्यस्त आहेत?
सगळेच व्यस्त आहे, ज्याला त्याला आपली खुर्ची टिकवायची आणि नरेंद्र मोदींच्या ईडीमधनं कसं वाचायचं ह्याच्यासाठी सगळ्यांचं काम चाललेलं आहे. आणि मोदी साहेब जे ईडीवाले सगळे घेतात, भ्रष्टाचारी लोक घेतात, आज ही महासत्ता घाबरलेली आहे आणि ह्या महासत्तेला आता लोकांची गरज लागलेली.
पालकमंत्री पण आहे का?
आज त्यांचं काय महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये त्यांची परिस्थिती चांगली नाही आहे आणि त्यांची परिस्थिती चांगली नसल्यामुळं आज सगळे भ्रष्टाचारी लोक ते तिकडे घेऊन जातात आणि त्यांना मंत्रिपद देतात.
परत करतो
माननीय आश्रम मुस्लिम आज जेलच्या दारात होते आणि त्यांना जेलच्या दारातून थांबवलं, तुम्ही आमच्याकडे या, आणि त्यांना लगेच मंत्रिपद दिले.
आणि पालकमंत्री
या सत्तेत सगळीच लोक ही सत्तेला आपापलेले आणि भ्रष्टाचारी लोकांना आता घेण्याचे सगळे प्रयत्न महासत्तेचे चालले. महासत्ता या देशामध्ये घाबरलेले आणि या महासत्तेला आता ही जनता त्यांचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
लोक देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे मोठे नेते तुमच्या विरोधात उभे राहिले तर तुम्हाला हे मोठं आव्हान वाटत नाहीये का?
नाही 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 होत.
बघा, मी पुणेकरांचा उमेदवार आहे, लढणार बी आणि जिंकणार बी.
कुणी आलं तर
कुणी आलं ते लढणार आणि जिंकणार, फक्त माझ्या पक्षाने मला सांगितलं पाहिजे.
पर्यंत आलेले आहे. तुम्ही सोशल मीडियातून धंगेकर पॅटर्न अशा पद्धतीचे पोस्टर्स व्हायरल करताय आणि दुसरीकडे अशी चर्चा आहे की देवेंद्र फडणवीस हे आता पुणे लोकसभा लढणार आहे.
बघा, मी परत एकदा सांगतो की मी 30 वर्षापूर्वी माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मला पक्षाने आदेश दिला तर मी लगेच निवडणूक लढवायला तयार आहे. मी मागच्या आठवड्यात सांगितलं की मफलर टाकले की सुरुवात झाली, कारण शेवटी मी लढणारा कार्यकर्ता आहे, मी क्षत्रिय आहे, छत्रपतींचा वारसा लाभलेला पुणे आहे आणि त्या पुण्यामध्ये आम्ही काम करतो. त्यामुळं सातत्यानं ह्या जनतेमध्ये कधी मला जनतेतून आवाज आला की मी निवडणूक लढवायला तयार आहे. माझ्या अधिकृत सोशल मीडियावरनं मी ते काय हे पॅटर्न हा शब्द वापरला नाही, पण जेव्हा जनता आवाज देते त्यावेळी मी तयार असतो आणि हा जनतेचा आवाज आहे.
पॅटर्न.
पुणे पॅटर्न जसा होता तसं जनता पॅटर्न धंगेकर पॅटर्न आहे आणि धंगेकर हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, लोकांचा कार्यकर्ता आहे, पुणेकरांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कुणी समोर असले तरी पुणेकरांनी निवडणूक हातात घेतल्यानंतर आपण चित्र बघितलं असेल मागच्या विधानसभेमध्ये, तेच चित्र लोकसभेला होईल. पक्षाने मला आदेश दिला तर मी निवडणूक लढवायला तयार आहे.
पण देवेंद्र फडणवीस तुमच्या समोर असेल,
भाजपचं नेतृत्व जे करतायत, मोठा नेता आहे देवेंद्र फडणवीस, ते जर पुण्यातनं उभे राहिले तर एक ब्राह्मण
हा.
तुम्हाला कठीण नाही वाटत?
समाजाचा मोठा पाठिंबा त्यांना मिळतो. फडणवीस जरी असले तरी तुम्ही निवडून याल असं तुम्हाला विश्वास आहे का उभे राहिले?
बघा, ह्या पुण्यामध्ये तुम्ही ब्राह्मण समाजाचं नाव घेतलं, ब्राह्मण समाज हा हुशार आहे आणि प्रत्येक वेळेला तो निर्णायक मतदान करत असतो, तो कुठल्याही एका पक्षाचं काम करत नाही. हा जो त्यांना लागलेला जो हे डाग आहे, ठपका आहे.
पक्का.
हा ठपका नाही आहे, ते कार्यकर्ता बघून मतदान करतात. मी गेली 25-30 वर्ष कसबा विधानसभेत निवडणुका लढवतो आणि ब्राह्मण समाज कायम माझ्या पाठीशी राहिला. शेवटी त्याला एक कार्यकर्ता कळतो आणि जवळचा माणूस कळतो. हाकेला आवाज कोण देणार आहे तर धंगेकर कधी देऊ शकतो हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ब्राह्मण समाज कधी एका पक्षाच्या पाठीशी राहिला नाही हे माझं मत आहे. कारण माझ्या निवडणुकीत जर तुम्ही कुठल्याही ब्राह्मण समाजात,
नाही, पण समोरून फडणवीसांची चर्चा सुरू
समोरून
फडणवीस आले
आहे,
हा विषय असा आहे की
तरी तुम्ही झुकणार का?
तर तुम्ही हा
फडणवीसांचं काय?
फडणवीस आले तरी तुम्ही झुकणार
मी म्हणतो फडणवीस नाही, फडणवीसपेक्षा अजून कोण वरचे असले तरी उद्या निवडणूक लढवायची, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले आणि लोकशाहीमध्ये कोणालाही कुठं लढता येतं. रवी धंगेकर हा कार्यकर्ता आहे, तो लढायला तयार आहे आणि कुणी आलं तरी त्याला निवडणूक जर पार्टीने सांगितलं तर तो लढणारच आहे. आणि मी निवडणूक लढवताना कोणाला घाबरत नाही, आपण बघितले, कारण घाबरणं आपल्या डिक्शनरीत नाही, आपल्या रक्तात नाही, पण आपण प्रभू रामचंद्राचे वंशज आहेत. आपण शेवटी आपण क्षत्रिय आहोत, त्यामुळे लढणं आपल्या रक्तात नाही.
पण लढणार तुम्ही, पण जिंकणार का?
नाही नाही, धंगेकर पॅटर्न लोकसभेत प्रभावी ठरेल का?
मी सांगतो, पुणे शहरात पुणेकरांनी ठरवलं तर धंगेकर पॅटर्न, धंगेकरला कायम 30 वर्षामध्ये पुणेकरांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मतदान केलं आणि धंगेकरच्या पाठीवर हात 30 वर्षापूर्वी ठेवलेला आहे. माझ्या निवडणुका 9 निवडणुका लढवत, नवीन निवडणुका वेगवेगळ्या भागात लढवल्यात आणि मी 30 वर्षामध्ये जात पात मानणारा कार्यकर्ता नाही. जो माझ्याकडे येईल तो माझा परमेश्वर आहे, दैवत आहे माझं आणि त्याची सेवा करणं हे माझं काम आहे. त्यामुळे महाराष्ट्रातनं बी मला मतदान करतील लोक, कारण त्याचा अर्थ असा आहे की कुठलाही माणूस आला तर त्याला मदत करणं हे माझं कर्तव्य आणि तो माझा धर्म आहे.
बाहेरचा उमेदवार चालेल का पुण्यात बाहेर?
मोदींची पण चर्चा चालू आहे.
मी म्हणतो मला एकदा पार्टीने सांगितलं तर माझ्यासमोर कुणी बी उद्या मी लढायला तयार आहे.